नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव live या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवकाली बारा क्विंटल, किमान दर आठ हजार सातशे रुपये, कमाल दर आठ हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर आवकाली आहे अकरा क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे पाच रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती कारंजा जिल्हा वाशिम आवकाली आहे एक हजार सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार चारशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती मानोरा आवकाली त्रेसष्ट क्विंटल, किमान दर तीन हजार सहाशे नव्याण्णव रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार ब्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आता आवकाली नऊ क्विंटल, कमाल दर चार हजार चारशे एक्याऐंशी रुपये.